विद्याशक्ती शिक्षण प्रसारक मंडळ कोळसा इथं दिनांक 17 सप्टेंबर रोजी मराठवाडा मुक्ती संग्राम दिन साजरा करण्यात आला. यावेळी संस्थेचे अध्यक्ष भास्करराव रामरावजी बेंगाळ यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. Hingoli जिल्ह्यातील विद्याशक्ती प्रसारक मंडळ कोळसा इथं दिनांक 17 सप्टेंबर रोजी मराठवाडा मुक्ती संग्राम दिन साजरा करण्यात आला. यावेळी विद्याशक्ती शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष भास्करराव बेंगाळ यांच्या हस्ते ध्वजारोहण संपन्न झालं. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून प्राध्यापक डॉक्टर तुर्कमाने सर, बाबासाहेब धाबेकर कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालय रिसोड, गजाननराव निखाते शहर प्रमुख काँग्रेस, सत्कारमूर्ती गजानन झाडे माजी सेवानिवृत्त प्राचार्य ज्ञानेश्वर माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालय वरुड चक्रपान, थिटे सर भानेश्वर माध्यमिक विद्यालय सेनगाव, विद्याशक्ती प्रसारक संस्थेच्या शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या संस्थेचे अध्यक्ष यांनी त्यांचा सत्कार केला. यावेळी उपाध्यक्षा आनंदाताई बेंगाळ, सचिव अंकुशराव बेंगाळ, वैभव देशमुख नगरसेवक सेनगाव, प्राचार्य अभिषेक भैया बेंगाळ, मुख्याध्यापक श्री शिंदे सर, मुख्याध्यापक सरकटे VS, पर्यवेक्षक श्री कसाब PP, Vilasrao Shinde, Gulabrao Whawal आदींची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. यावेळी प्राध्यापक माटे सर यांनी प्रास्ताविक केलं. दिनांक 17 सप्टेंबर मराठवाडा मुक्ती संग्राम दिनावर आपलं मनोगत व्यक्त करण्यात आलं आणि शाळेतील अनेक विद्यार्थ्यांनी आपलं मनोगत यावेळी व्यक्त केलं. या प्रसंगी प्रकाशराव शिंदे यांनी संस्थेचा संपूर्ण परिचय दिला. सत्कारमूर्ती थिटे सरांनी शाळेच्या प्रगतीचा आढावा सांगितला. सत्कारमूर्ती झाडे सरांनी बेंगाळ साहेबांनी शून्यातून संस्थेची निर्मिती केली. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या सोयी सुविधा पुरवित आहेत. प्रमुख पाहुणे म्हणून प्राध्यापक डॉक्टर तुर्कमाने सर यांनी बेंगाळ सर हे माझे विद्यार्थी होते. ते विद्यार्थी असताना कष्टकरी मेहनती होते. आज त्यांच्या मेहनतीचं फळ मी पाहिलंय. सुंदर असा शिक्षणाचा वटवृक्ष त्यांनी ग्रामीण भागामध्ये निर्माण केला, याचा मला खूप अभिमान आहे. अध्यक्षीय समारोपामध्ये बेंगाळ सरांनी संस्थेची खूप मोठी प्रगती होईल, या संस्थेमार्फत मेडिकल इंजिनिअरिंग कॉलेजची निर्मिती होईल, मी माझ्या परिसराचा शैक्षणिक विकास केल्याशिवाय थांबणार नाही असं आपल्या मनोगतातून व्यक्त केलं. यावेळी सूत्रसंचालन श्री शिंदे RB यांनी केलं, तर आभार श्री रोकडे सर यांनी मानले.
मी भास्कर बेंगाळ, अध्यक्ष, विद्याशक्ती शिक्षण प्रसारक मंडळ, कोळसा, तालुका सेनगाव, जिल्हा Hingoli. आज मराठवाडा मुक्ती संग्राम दिन आज या संस्थेमध्ये साजरा करण्यात आला. या पाठीमागे अनेक लोकांचे बलिदान असतील, त्याग असतील मराठवाडा मुक्त करण्यासाठी, तर त्यांना एक भावपूर्ण श्रद्धांजली देण्यासाठी, त्यांच्या आठवणीला उजाळा देण्यासाठी आणि या संपूर्ण मराठवाड्यात आज मराठवाडा मुक्ती संग्राम दिन साजरा केला जातो. त्याप्रमाणे आज आमच्या संस्थेतही मराठवाडा मुक्ती संग्राम दिन साजरा करण्यात आला. या कार्यक्रमानिमित्त अनेक प्रमुख पाहुणे त्या मराठवाडा मुक्ती संग्राम दिनावर बोलले. शिक्षक लोक त्याच्यावर बोलले. त्यानंतर विद्यार्थ्यांनी त्या विषयावर संभाषण केलं, भाषण केले व मराठवाड्यासाठी ज्या लोकांचा त्याग होता, ज्याचं बलिदान होतं, तर त्यांचं बलिदान साकार व्हावं, त्यांच्या बलिदानाची एक आठवण म्हणून, एक त्याग म्हणून, एक प्रेरणा म्हणून आज अनेक विद्यार्थ्यांनी आपल्या भाषणातून व्यक्त केले. विद्यार्थ्यांचा त्या माध्यमातून सत्कार झाला.
NTV news Marathi.